तुम्हाला हा प्रश्न कधी पडला आहे का की भविष्यात पुढील 10 वर्षात तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे किती चान्सेस आहेत? जर हा प्रश्न पडला असल्यास ASCVD risk score हे तुम्हाला त्याचे उत्तर देऊ शकते. ASCVD risk score म्हणजे atherosclerotic cardiovascular disease risk score. हा आपण इझिली ऑनलाईन फ्रीली अवेलेबल कॅल्क्युलेटरद्वारा कॅल्क्युलेट करू शकता, की ज्यामध्ये तुम्ही काही माहिती दिल्यास, जसे की तुमचे वय, तुमचा ब्लड प्रेशर्स, तुमचे कोलेस्ट्रॉल लेवल्स, डायबिटीज स्टेटस अशी काही माहिती त्यात दिली असता हे आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. हा स्कोअर जर 5%पेक्षा कमी असेल तर तुमची भविष्यातल्या हार्ट अटॅकची रिस्क ही कमी असते. परंतु हा स्कोअर जर 20%पेक्षा जास्ती असेल तर तुम्हाला भविष्यात एखादा कार्डियक इव्हेंट होण्याचा धोका हा फार जास्ती असतो. तो जास्ती असल्यास तुम्हाला त्यानुसार लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट घेऊन तुमचा भविष्यातला धोका कमी करता येतो. धन्यवाद.